श्रीकृष्ण जन्माष्टमीला प्रत्येक महिलेने घरामध्ये ही कामं अवश्य करायची आहे. यामुळे आपलं घर गोकुळासारखं होईल. ही कामं जर तुम्ही केले तर तुमच्या घरातल्या नकारात्मक गोष्टी, वाईट गोष्टी पळून जातील, सकारात्मक लहरी, पॉझिटिव्ह वाईब्स तुमच्या घरामध्ये येतील आणि तुमचं घर गोकुळासारखं राहील, ज्यामध्ये सुख, समाधान, आनंद हे अगदी भरभरून मिळेल. यासोबतच तुळशीच्या पानाचा तुम्हाला या दिवशी उपाय करायचा आहे. तर कुठली ती कामं आहे सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. महिलांनो, जन्माष्टमीच्या दिवसाला खूप महत्त्व आहे आणि जन्माष्टमीसारख्या शुभ दिवशी जर आपल्या घरामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्या जन्माष्टमीच्या दिवसाचं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही. म्हणून तुम्ही जर ही काही कामं केली जी अगदी सोपी आहे आणि ही कामं केल्यामुळे घर अगदी प्रसन्न वाटतं, खूप छान वाट वाटतं. तर बघा, कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची आहे याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आपल्या GURU PARIVAR या चॅनलवर. काल परवाच मी दोन तीन दिवसापूर्वी शेअर केलेला आहे, नक्की बघा. तर पंचवीस तारखेला रात्री म्हणजे रविवारी रात्री बारा वाजता आपण पूजा करणार आहे. आणि बघा आपल्याला काय करायचं आहे, सव्वीसला सकाळी उठल्या उठल्या म्हणजे बघा जवळपास सोमवार आहे त्या दिवशी, तर सोमवारी सव्वीस तारखेला सकाळी उठल्याबरोबर आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात पहिले उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं आहे. उंबरठा व्यवस्थित स्वच्छ करा, मस्त अशी घराजवळ रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावर हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहा. आणि बघा हे दर शुभ दिवशी झालंच पाहिजे, कारण मुख्य दरवाजा आपल्या घराचा उंबरठा हे आपल्यासाठी खूप काही असतं, तिथूनच घरामध्ये सुख दुःख हे येत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे एक महत्त्वाचं काम तर करायचंच आहे महिलांनी सकाळी सकाळी. दुसरी गोष्ट म्हणजे कृष्ण जन्माष्टमीला आपण बाळकृष्णांना, श्रीकृष्णांना यासोबतच विष्णूंना तुळशीपत्र वाहत असतो. पण महिलांना विनंती करून जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नका. ती आदल्याच दिवशी तुम्ही तोडून ठेवा आणि एका ओल्या कापडामध्ये छान बांधून ठेवली तरी सुद्धा चालेल. पण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशी मातेची पानं तोडू नका, तुळशीची पानं तोडू नका. कारण बघा तुळशी स्वतः लक्ष्मी देवीचं स्वरूप असते आणि आणि जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पानं तोडणं हे चुकीचं आहे. यानंतर बघा तुळशीचे पानं आपल्याला घेऊन ते तुम्हाला खाली उंबरठ्यावर नाही न ठेवता तुम्हाला तुम्ही घराचं जे वरचं तोरण आहे तर तिथे तुम्हाला लावायला जागा असेल, तुम्ही तुळशीचं एक बघा असं या प्रकारे तुम्ही असं तोडलं, ठीक आहे, आणि हे तुम्ही तिथे वरती तोरणाला लावलं किंवा तुमची कडी लावायचं असतं तिथे तुम्ही लावलं तरी सुद्धा चालेल. तुळशीचं पान एकतरी पान तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. खाली नका ठेवू, कारण खाली पाय वगैरे लागतो. तुम्ही दाराला वरती लावलं, चिटकवलं तरी सुद्धा चालेल, पण नक्की तुळशीचं पान हे मुख्य दरवाजाला लावा. यानंतर मी तुम्हाला जशी सांगितले आहे तशी बाळकृष्णांची पूजा तुम्ही नक्की करा. यासोबतच महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायचाच आहे. मी तुम्हाला खूप जणांना सांगते की तुळशीजवळ दिवा लावत जा. संध्याकाळी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. यासोबतच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला उंबरठ्याजवळ दिवा लावायचा आहे. तुम्ही उंबरठ्याजवळ तेलाचा लावला, तुपाचा लावला तरी सुद्धा चालेल. आणि वात वगैरे कुठे असं काही नाहीये.
मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला दिवा लावायचा आहे, ठीक आहे. आणि तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. यासोबतच बघा, भगवान श्रीकृष्णांना गाय अतिशय प्रिय होती, तर त्यामुळे या दिवशी गाईला तिच्या वासरासह तुम्ही चारा खायला द्या, हिरवा चारा. गोठा असतो ना, तर तिथे तुम्हाला हिरवा चारा विकत घेऊन तो सुद्धा तुम्हाला खाऊ घालता येतो. आमच्या इथे नाशिकमध्ये तशी सोय आहे, काही गोठे आहेत तिथे बाहेर चारा विकत मिळतो. अमुक एक शुभ दिवशी बरेचसे लोक तिथून चारा घेतात वीस रुपये तीस रुपयाचा आणि तो गाईला खाऊ घालतात. तर असं तुम्ही किंवा तुम्हाला दुसरी काही गोष्ट तुम्हाला गाईला खाऊ घालायची असेल, पण या दिवशी गाईला तुम्हाला खाऊ घालायचंच आहे. यासोबतच बघा, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी महिलांनो आपल्या घरामध्ये मुलं असतील, मुली असतील, त्यांचं औक्षण करायला विसरू नका. नक्की औक्षण करा. आणि मुलांना जो जन्माष्टमीचा प्रसाद असतो, पंजिरी असते, त्यानंतर लोणी, गोपालकाला आपण ज्याला म्हणतो, हा प्रसाद मुलांना खायला द्यायचा आहे. आणि बघा तुम्ही समजा श्रीकृष्ण जन्माष्टमीची तुम्ही पूजा करत नसाल तर जवळपास कुठे श्रीकृष्णांचं मंदिर असेल किंवा भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे नक्की जा. तिथे भगवान कृष्णांना तुळशी अर्पण करा आणि तिथलंच एखादं तुळशीचं पान तुम्हाला घरी आणायचं आहे आणि ते स्वच्छ धुवून तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. तिजोरी म्हणजे फार अगदी तिजोरी सोना नाण्याने भरलेली असं नाही. तुम्ही जिथे तुमच्या घरातला पैसा ठेवतात तिथे तुम्ही ठेवू शकतात, किंवा नाही तुम्ही देवाऱ्यामध्ये ठेवलं, देवाऱ्याचं जे ड्रॉवर असतं जिथे आपण देवाचं सामान ठेवतो तिथे तुम्ही ठेवा, देवाऱ्यामध्ये ठेवा तरीसुद्धा चालेल. तर तुळशीचं मंदिरामधलं पान तुम्हाला एक आणायचंच आहे. किंवा तुम्ही घरच्या घरी पूजा केली तर ती पूजा आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा उचलतो तर त्यावेळेस उत्तर पूजा करतो, तर त्यावेळेस आपण बाळकृष्णांना जी तुळशी अर्पण केलेली असेल तर त्याच्यातलं एक पान तुम्ही स्वच्छ धुवून तुमच्या देवाऱ्यामध्ये ते कायमस्वरूपी ठेवा. बघा, हे अगदी छोटे छोटे गोष्टी आहे मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, पण या गोष्टी जर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केल्या तर तुमच्या घरामध्ये भरपूर सुख येईल, आनंद येईल, आपल्यावर दुःख, अडचणी, संकट येणार नाहीत. कारण भगवान बाळकृष्ण जे आहेत, त्यानंतर विष्णू जे आहेत, तर त्यांचा हा दिवस आहे. तर तो जर आपण त्यांच्या प्रिय गोष्टी करून, त्यांना आवडतील अशा गोष्टी करून जर आपण साजरा केला केला ना, तर ते पण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भरभरून सुख देतील, आपल्या आवडीच्या गोष्टी ते आपल्या आयुष्यामध्ये देतील. तर बघा, या अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे. या व्यतिरिक्त पण काही छान गोष्टी तुम्हाला आठवत असतील तर त्या नक्की करा, कमेंट करा, की जेणेकरून आपण सगळंच या गोष् सगळेच या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतो. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.